3 जून 2025. चालू घडामोडी. 1. भारतातील दुसरे 100% साक्षर राज्य कोणते ठरले आहे? उत्तर, गोवा. 2. Global annual two decadal climate update report कोणाद्वारे जारी करण्यात आला आहे? उत्तर, WMO. 3. देशातील पहिले कृषी हॅकेथॉन कोठे आयोजित करण्यात आले आहे? उत्तर, पुणे. 4. कोणत्या देशाची ओपल सुचाता चुआंगश्री 72व्या मिस वर्ल्ड 2025 स्पर्धेची विजेती ठरली आहे? उत्तर, थायलंड. 5. खालीलपैकी कोण भारतातील सर्वात कमी वयाचा जगातील सर्वात उंच सात पर्वत चढणारा व्यक्ती ठरला आहे? उत्तर, विश्वनाथ कार्तिकेयन. 6. नोमॅडिक एलिफंट सैन्य अभ्यास भारत आणि मंगोलिया देशात कोणत्या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे? उत्तर, 31 मे ते 13 जून. 7. नोमॅडिक एलिफंट सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? उत्तर, मंगोलिया. 8. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या राज्यात घाटमपूर थर्मल पॉवर प्रोजेक्टचे उद्घाटन केले आहे? उत्तर, मध्य प्रदेश. 9. भारताचा पहिला AI SEZ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येत आहे? उत्तर, छत्तीसगड. 10. ब्राझीलमध्ये आयोजित 11व्या ब्रिक्स संसदीय फोरममध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोण करणार आहे? उत्तर, ओम बिर्ला. 11. 11व्या ब्रिक्स संसदीय फोरमचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? उत्तर, ब्राझील. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे की असे चालू घडामोडीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील सगळ्यात पहिले.